लोकसभा निवडणुकीमधील पराभवाच्या नंतर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप सावधपणे पावलं टाकतंय. तर यासाठी भाजपने विशेष रणनीती देखील आखलेली आहे. पाहूयात.
विधानसभेसाठी भाजपचं मिशन एकशे पंचवीस, एक नेता एक जिल्हा धोरण राबवणार. पंचाहत्तर जागांची जबाबदारी प्रमुख नेत्यांवर. maharashtra तील लोकसभा निवडणुकीचा पराभव भाजपला चांगला जिव्हारी लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीतील चुका टाळत भाजपनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. काही दिवसांपूर्वीच लोकसभा निवडणुकीपासून दूर असलेला संघ देखील विधानसभा निवडणुकीसाठी सक्रिय झालेला पाहायला मिळतोय. आगामी विधानसभेसाठी भाजपचं मिशन सव्वाशे पार ठरलेलं आहे अशी माहिती मिळते. त्याचप्रमाणे यासाठी भाजपनं विशेष रणनीती देखील आखली आहे. भाजपचे मोठे नेते मिशन एकशे पंचवीसच्या कामाला लागल्यात अशीही सूत्रांची माहिती आहे. पन्नास जागांवर भाजपचे उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. उर्वरित पंच्याहत्तर जागांसाठी विशेष प्रयत्न करणार. पंच्याहत्तर जागांची जबाबदारी प्रमुख नेत्यांना देणार. एक नेता एक जिल्हा धोरणाअंतर्गत प्रत्येक नेत्याला एका जिल्ह्याची जबाबदारी देणार आणि त्यानुसार निवडणूक रणनीती ठरणार. ग्राउंड झिरोवर काम करत रिझल्ट मिळवणार. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. असं असलं तरीही त्यांच्यासमोर अनेक आव्हानं उभी आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे सतत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत. तर बदलापूरच्या घटनेमुळे सर्वसामान्य जनतेत संतापाचं वातावरण आहे. त्यातच आता सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमींमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. तर दुसरीकडे अजित पवारांना महायुतीमध्ये घेतल्यामुळे भाजपचे जुने कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज आहेत. अशा परिस्थितीत भाजपचं सव्वाशे पार पूर्ण करण्याचं मोठं आव्हान आहे. उर्वशी खोना, झी चोवीस तास, नवी दिल्ली.